जिल्ह्यातील मिलेट अर्थात तृणधान्य उत्पादकांनी पॅकेजिंग, मार्केटिंग आणि ब्रँडिंग यावर भर द्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय.
हॉटेल बालाजी सरोवरमध्ये ड्रीम फाउंडेशन आणि सावली फाउंडेशनच्या माध्यमातून बुधवारी मिलेट फेस्टिव्हल आणि हुरडा पार्टी हा अनोखा कार्यक्रम झाला. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. या प्रसंगी माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, माजी कुलगुरू डॉक्टर इरेश स्वामी, उद्योजक राम रेड्डी, राजमणियार, कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षा ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे, संयोजक काशीनाथ भतकुंडगी यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की देशातील खवय्ये फास्ट फूडकडून मिलेट फूडकडे वळत आहेत. भविष्यात मिलेटच्या माध्यमातून तयार होणाऱ्या खाद्यपदार्थांची मागणी वाढणार आहे. मिलेटचा प्रचार प्रसार व्हावा, उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता यावी यासाठी जिल्हा प्रशासन सहकार्य करेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. जिल्ह्याच्या मातीतून तृणधान्याच्या रूपानं सोनं पिकत असून या सोन्याला जागतिक बाजारपेठ मिळावी अशी अपेक्षा माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी व्यक्त केली.
बालाजी सरोवर सारख्या एका ब्रँड हॉटेलमध्ये सर्वच रसिक प्रेक्षकांना त्याची प्रचिती आली आहे. एकूणच वेगवेगळ्या पदार्थाची माहिती घेऊन पॅकिंग जर चांगलं केलं, प्रसिद्धी चांगली मिळवली तर चांगला भाव मिळतो, याबद्दलचा आत्मविश्वास सोलापूरच्या ग्रामीण भागात देखील आत्ता वाढला आहे. एकूणच मोठ्या हॉटेलमध्ये मिळणारा रुचकर हुरडा उपलब्ध करून देण्याचं काम भतकुंडगी यांनी मोठ्या प्रयासानं ड्रीम फाउंडेशनच्या माध्यमातून लोकापुढे आणण्याचा मोठ्या कष्टाने प्रयत्न केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन.
या फेस्टिवलमध्ये महिला कृषी उत्पादक कंपन्यांनी तृणधान्यापासून बनवलेल्या खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल उभारले होते. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्या महिलांना कोमल ढोबळे यांच्यासह बहुजन रयत परिषद पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली.